नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे केरला स्टाईल मस्त असं इडियप्पम, ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने, आणि 1 ते 2 वाटीचंच आपण इडियप्पम बनवणार आहे. तर बघा मंडळी, मी या ठिकाणी तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी कोणतेही तांदूळ वापरू शकता किंवा या ठिकाणी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर बघा मंडळी, मी इथे पूर्ण टोटल 3 वाटी तांदूळ घेणार आहे, कारण की मी फक्त 2च वाटीचं इडियप्पम बनवणार आणि 1 वाटीचं जे आहे ते स्टोअर करून ठेवणार आहे. तर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे आहे, कारण की मंडळी तुम्ही जेवढं स्वच्छ तांदळाला धुणार तेवढे स्वच्छ तुमचे तांदूळ दिसणार आणि इडियप्पमसुद्धा पांढरं शुभ्र होणार. तर बघा, मी 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवलेले होते. 2 ते 3 तास झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपल्या तांदळाचा कलर मस्त असा पांढरा दिसत आहे आणि छान असे फुगलेले सुद्धा आहे. तर तुम्हाला सुद्धा ही प्रोसेस अशाच प्रकारे फॉलो करायची आहे. त्यानंतर मी 2 ते 3 घंट्यासाठी इथे कॉटनच्या कपड्यावर छान छान असे सुकत घातलेले आहे. तुम्हाला सुद्धा सुकत घालायचे नसेल किंवा इतका टाईम नसेल तर तुम्ही नक्की हे पावडर घेऊन या. तांदळाचं पावडर सगळ्यांच्या घरी राहतं, ते तांदळाचं पावडर घेऊन या आणि त्यानंतर तुम्ही बनवा इडियप्पम. तर बघा मंडळी, सुकल्यानंतर अशा प्रकारे असले पाहिजे आपले तांदूळ, बिलकुलही त्यात पाणी नसलं पाहिजे किंवा पाण्याचा काहीच म्हणजे थोडासाही ओलसरपणा नसला पाहिजे तांदळाला. त्यानंतर काय करायचं आहे मंडळी, आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरमधून छान असं पावडर काढायचं आहे. तुमच्या मिक्सरमध्ये जर पावडर होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, चाळणी घ्यायची आहे आणि गाळून काढायचं आहे चाळणीने. बघा आता मी या ठिकाणी मिक्सरला छान असं फिरून घेणार आणि त्यानंतर इथे पावडर तयार करणार. तर बघा अशा प्रकारे मी इथे पावडर तयार केलं आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि ब्रेकफास्टमध्ये हे रेसिपी बनवायला बिलकुल विसरू नका. तर बघा अशा ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला पावडर बनवून घ्यायचं आहे. छान असं फाईन पावडर असलं पाहिजे आणि तुम्ही जर विकतचं पावडर वापरत असाल तर त्याला छान असं लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट तुम्हाला छान असं त्याला रोस्ट करून घ्यायचं आहे किंवा छान असं भाजून घ्यायचं आहे. बिलकुलही कलर वगैरे तुम्हाला चेंज करायचा नाही आहे पावडरचा. थोडंसं हलक्या हाताने त्याला पलटत राहा आणि लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट छान असं गरम होईपर्यंत भाजून घ्या. बिलकुल कलर वगैरे चेंज करायचा नाही. तर बघा या ठिकाणी मी छान 2 ते 3 मिनिट भाजून घेतलेला आहे, रोस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता 2 वाटीचं बनवणार आणि 1 वाटी स्टोअर करून ठेवणार, कारण की मंडळी हे पावडर तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता, यात काहीच तुम्हाला बुरशी वगैरे काहीच लागणार नाही.
बघा, मी इथे 2 वाटीचं पावडर घेतलं आणि 1 वाटी मी ठेवून देणार आहे, कारण की 1 वाटीचं मी नंतर बनवणार आहे. तर मी हे ब्रेकफास्टमध्ये बनवत आहे. आणि बघा, या ठिकाणी मी थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर हे भिजवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याची आवश्यकता आहे, कारण की थंड पाण्याने तुमचा उंडा बिलकुलच होणार नाही किंवा डो तयार होणार नाही, त्यामुळे तुम्हाला इथे गरम पाणी यूज करायचं आहे. तर तुम्हाला थोडंसं असं हलकंसं गरम पाणी यूज करून यामध्ये हळूहळू टाकायचं आहे, बिलकुल एका दमानं टाकू नका आणि डोसुद्धा तुमचा खराब होऊन जाणार किंवा व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मस्त असं छान असा डो तयार करायचा आहे. मी हे इतकी प्रोसेस तुम्हाला का बरं दाखवत आहे, कारण की मंडळी ही प्रोसेस केल्याने खूप सॉफ्ट इडियप्पम तयार होतात आणि जे तुम्ही विकतचं पावडर वापरता त्यांनी थोडेसे ड्राय वाटते आणि व्यवस्थित येतसुद्धा नाही. म्हणून तुम्ही शक्यतो ही प्रोसेस फॉलो करा, जेणे की तुमचंसुद्धा सॉफ्ट येणार आणि मस्त असे खायलासुद्धा खूप छान अशी टेस्ट लागणार. त्यामुळे मी अशाच प्रकारे बनवत असते, हमेशा बनवते मंडळी मी, तर अशाच प्रकारे बनवते. तुम्ही विकतचं पावडर वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण थोडंसं त्याला भाजून घ्या. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला याचा डो तयार करायचा आहे. आता पाहूया आपण समोरची प्रोसेस. तर आपल्याला काय करायचं आहे, पटकनच इडली भांडं घ्यायचं आहे आणि जे इडली पात्र राहतात त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की आपण यामध्येच इडियप्पम बनवणार आहोत. त्यामुळे आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावलं की पटकनच याला हाताने किंवा तुमच्याकडे काही असेल लावायसाठी त्यांनीसुद्धा तुम्ही इथे ब्रशनी वगैरे लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आता दाखवते साचा कोणता वापरलेला आहे. तर जोही साचा तुमच्याकडे असेल कुरड्या चकलीचा, तो साचा घ्यायचा आणि त्यात असं एक पत्र असतेच, तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. थोड्या मोठ्या होलचं असेल तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा मंडळी, आपल्याला असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला अंदरून तेल लावायचं आहे, कारण की तेल लावलं की व्यवस्थित पडणार आणि याला चिटकणारसुद्धा नाही. तर खूप छान असे इडियप्पम तयार होतात मंडळी. तुम्ही जर कर्नाटकामध्ये आला असाल एकदा तरी तर नक्की ही रेसिपी तुम्ही खाल्लीच असेल, कारण की मंडळी केरलामध्ये तर खूप जास्त फेमस आहे, पण कर्नाटकामध्ये किंवा बँगलोरमध्ये ही रेसिपी थोडीशी कमी खाल्ल्या जाते, पण तुम्हाला कोणत्याही हॉटेलमध्ये मिळून जाणार ही रेसिपी. तर नक्की तुम्ही ट्राय करा ही सुद्धा. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला लंबा एक उंडा तयार करायचा आणि अजून वरतून आपल्याला टाकायचा आहे थोडासा, तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला पटकन असं याचा झाकण लावून घ्यायचं आहे. उंड्याला बिलकुलही ड्राय होऊ द्यायचं नाही, कारण की ड्राय झालं तर इडियप्पमसुद्धा ड्रायच होणार.
त्यामुळे तुम्हाला उंडा जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा लगेच तुम्हाला ही प्रोसेस कंप्लीट करायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला साचा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे इडियप्पम आहे ते आपल्याला बनवायला सुरुवात करायची आहे. तर बघा मी इथे ओलं खोबरं वापरत आहे मंडळी, याने खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी इथे ओलं खोबरं थोडंसं खाली टाकून घेते आणि त्यानंतरच आपण यावर इडियप्पम आपले टाकून घेऊया. तर बघा अशा प्रकारे तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नसेल आवडत तर नाही वापरलं तर चालेल. बघा अशा प्रकारे आपल्याला इडियप्पम इथे टाकून घ्यायचे आहे. सगळ्यांना कुरड्या करताच येतात, कुरडईसारखंच तुम्हाला टाकायचं आहे. मला इतकं व्यवस्थित जमत नाही कारण की सगळं प्रोसेस माझी आईच करते कुरडईची, त्यामुळे मी इडियप्पम बनवत होती, त्यामुळे मी थोडंसं म्हणजे मला थोडीशी या साच्याला दाबायला ताकद लागत होती आणि थोडासा टाईमसुद्धा लागत होता, त्यामुळे बघू शकता मी पटपट त्यानंतर इथे टाकून घेतलेले आहे आणि कुरड्या जशा बनवतो तसंच आपल्याला टाकायचं आहे. बघा मंडळी किती सुंदर आपले इडियप्पम दिसत आहे आणि खूप छान झाले होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि मी वरतूनसुद्धा आता थोडं थोडं याच्यावर कोकोनट टाकून घेत आहे. हे ओलं कोकोनट आहे, ड्राय जे राहते ते बिलकुल वापरायचं नाही आहे, तुमच्या घशातच बसणार ते कोकोनट, त्यामुळे तुम्हाला ओलं वापरायचं आहे. बघा या ठिकाणी मी इडलीचं पात्र जे आहे ते पाणी टाकून थोडीशी उकळी येऊ दिली आणि त्यानंतरच इथे आपले इडियप्पम मी ठेवून घेत आहे. याला जास्त वेळ ठेवायचं काम नाही मंडळी, बिलकुल 5 ते 6 मिनिटच आपल्याला ठेवायचं आहे, कारण की तुम्ही जर जास्त ठेवणार तर पूर्णपणे ड्राय होऊन जाणार, कारण की आपण कुरडईसारखं टाकलेलं आहे आणि बारीक बारीक लेअर आहे, तर पटकनच होऊन येतं, काही असं टेन्शनची गोष्ट नाही. फक्त 5 ते 6 मिनिट आपल्याला टाईम द्यायचा आहे यासाठी. तर बघा 5 ते 6 मिनिटानंतर पूर्णपणे आपले जे इडियप्पम आहे त्याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि खूप छान बनलेसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की कमेंट करायला विसरू नका, कारण की मंडळी आपल्या महाराष्ट्रातले लोकं अलग अलग रेसिपी ट्राय करत असतात, त्यामुळेच मी तुम्हाला हे शेअर करत आहे रेसिपी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर बघा मंडळी मी 5 ते म्हणजे 6 ते 7 मिनटं शिजवल्यानंतर याला 5 ते 10 मिनिट त्याच तिथंच ठेवलं, थोडंसं गरमच राहू दिलं आणि त्यानंतर मी आता हे प्लेटमधून काढून घेत आहे किंवा इडली पात्रातून काढून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे पूर्णपणे निघून जाणार मंडळी, काहीच याची म्हणजे हे नाही आहे की चिपकणार किंवा काहीच नाही होणार आहे, पूर्णपणे निघून जाणार आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला एक एक पूर्ण काढून दाखवते. आणि बघा मी सोबतच तो कोरमा रेसिपीसुद्धा बनवलेली आहे, जे की केरलामध्ये बनवल्या जाते आणि कोकोनट टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये, पूर्णपणे कोकोनट टाकलेला आहे. तर ही रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर लवकरच येणार आहे, तर ही रेसिपीसुद्धा तुम्ही पाहायला बिलकुल विसरू नका.
तर बघा मंडळी, फक्त 15 ते 20 मिनिटात आपली इडियप्पंम पूर्णपणे बनून तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं इडियप्पंम? तुम्ही याआधी कधी खाल्ले आहे का इडियप्पमची रेसिपी? नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी पूर्ण प्लेट अशी लावून घेतलेली आहे आणि खूप छान मस्त इडियप्पंम पांढरे शुभ्र झालेले होते. बिलकुलही यात काळापण आलं नाही किंवा कलर चेंज झाला नाही. खूप छान मस्त होतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा मंडळी, एक मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते कशा प्रकारेचे लेअर राहतात. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्णपणे असे लेअर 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 राहतात, बिलकुलही चिपकणारा नसतो. तर आपल्याला या भाजीसोबत किंवा तुम्हाला दुसरी भाजी आवडत असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.